नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचे Mauli info या चॅनलवरती. रब्बी हंगामातील महत्त्वाचे आणि आशेचे पीक असले ते म्हणजे हरभऱ्याचे पीक. पण गेल्या काही महिन्यांपासून हरभऱ्याचा भाव कमी होताना दिसून येत आहे. हरभऱ्याचे भाव काही महिन्यांपूर्वी जास्तीत जास्त आठ हजार पर्यंत गेला होता. त्यानंतर गेल्या काही महिन्यांपासून धीरे धीरे हे भाव घसरत असल्याचे दिसत आहे. सद्यस्थितीत हरभरा पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या भावात विकल्या जात आहे. अजून रब्बी हंगामातील हरभऱ्याचे पीक म्हणजे नवीन हरभरा बाजारात येणे बाकी आहे. आता बाजारात हरभऱ्याची आवक वाढल्याने भावात आणखी घसरण होईल की काय याची चिंता शेतकऱ्यांना पडली आहे. आपल्या नवीन हरभऱ्याला भाव मिळेल का? उत्पादनाची स्थिती कशी असेल? उत्पादनाचा अंदाज काय असेल? बाजारभाव काय मिळू शकेल? तसेच हरभरा विकण्याचे नियोजन कसे करावे? असे अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर का आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनद्वारे पोहोचत राहतील. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. यावर्षी हरभरा लागवडीच्या वेळी भाव तेजीत होते, त्यामुळे असे वाटत होते की हरभऱ्याचे पेरणीचे प्रमाण वाढणार असून उत्पादनात वाढ होणार आहे. परंतु जसजसे शेतकऱ्यांनी पेरणी आटपत होती तसतसे हरभऱ्याचे भाव घसरत होते. यंदा पाऊस पाणी जास्त असल्यानंतरही हरभरा पीक पेरा वाढेल असे अंदाज व्यक्त केला जात होते, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचा पेरा कमी असल्याचे दिसत आहे. यामुळे सुरुवातीला जो उत्पादन वाढीबाबतचा अंदाज व्यक्त केला जात होता त्या प्रमाणात यावर्षी उत्पादन होणार नाही असे अंदाज व्यक्त केला जात आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून वाढती उष्णता, अवकाळी पाऊस, गारपीट अशा गोष्टींचा फटका हरभरा पिकाला बसत आहे. यंदा उत्पादन जरी थोड्याफार प्रमाणात वाढले तरी बाजारभाव मात्र काही जास्त प्रमाणात घसरणार नाही असे अभ्यासकांचे मत आहे. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सरकारकडे दरवर्षी जेवढा स्टॉक असतो तो यंदा तेवढा नाही. त्यामुळे सरकारला हरभरा हमी भावाने मोठ्या प्रमाणात खरेदी करावा लागणार आहे. गेल्या वर्षी सरकारकडे वीस ते बावीस लाख टन हरभऱ्याचा स्टॉक होता. यंदा सरकारकडे हरभरा स्टॉकमध्ये कमी असल्याने सरकारची हमी भावाने हरभरा खरेदी वाढू शकेल. हरभऱ्याचे भाव पुढील काळात चांगले दिसणार, परंतु सर्व शेतकरी हे हरभऱ्याचे भाव तेजीत येईपर्यंत थांबू शकत नाही. त्यामुळे बहुतांश सत्तर टक्के शेतकरी हे दोन ते तीन महिन्यात आपला हरभरा विक्री करतात. यंदाचा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास एवढा आहे. सध्याच्या स्थितीत खुल्या बाजारातील भाव हे हमी भावाचे जवळपास असल्याचे दिसत आहे. जर आपल्याला सरकारला हमी भावाने विकायचा असेल आपला हरभरा तर त्यासाठी अगोदरच आपल्याला नोंदणी करावी लागणार आहे, कारण बरेच शेतकरी हे आपले पीक हाती आल्यानंतर त्याची नोंदणी करतात. तर अशा वेळी अचानक नोंदणी वाढल्याने बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागते. हमी भावाच्या खरेदीकडे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्ष ठेवावे. आवक कमी झाल्यानंतर आपल्याला खुल्या बाजारात सुद्धा हमी भावाच्या जवळपास बाजारभाव गेल्याचे दिसून येईल. जसजसे आवक बाजारात कमी होईल तसतसे बाजारभाव आपल्याला सहा हजाराचे पार जाणार असल्याचे मत अभ्यास व्यक्त करत आहे. आपल्याला आपला माल कधी विकायचा आहे, आपण किती दिवस थांबू शकतो या गोष्टीकडे लक्ष ठेवून तसेच बाजारातील घडामोडींवर लक्ष ठेवून शेतकऱ्यांनी आपला हरभरा विक्रीचा निर्णय घ्यावा. शेतकऱ्याकडे उत्पादन जास्त असेल तर अशा शेतकऱ्यांनी जर आपला माल दोन ते तीन टप्प्यात विकला तर त्यांना एकंदरीत एव्हरेज रेट चांगला मिळू शकतो आणि यामुळे बाजारभावात येणारी तेजीचा फायदा शेतकरी नक्कीच घेऊ शकणार. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.